अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. गुरुचरित्रातील अध्याय दुसरा, मराठी अर्थासहित. पूर्वी गोदावरीच्या तीरावर अंगिरस ऋषीचा आश्रम होता. तेथे वशिष्ठादी अनेक ब्रह्मर्षी तप करीत असत. त्यामध्ये पेलमुनीचा पुत्र वेदधर्म नावाचा एक विप्र होता. त्याला अनेक शिष्य होते. त्यापैकी दीपक नावाचा एक शिष्य होता. तो शिष्य मोठा गुरुभक्त होता. शास्त्रे व पुराणे याच्या अभ्यासात गुरुसेवा करीत असताना तो प्रावीण्य झाला. एके दिवशी वेदधर्माने आपल्या सर्व शिष्यांना एकत्र बोलविले आणि म्हणाला, शिष्यांनो, माझे एक पूर्वजन्मी केलेले कर्म आहे. मी सहस्रावधी जन्मात महापाप केले आहे. अनुष्ठान केल्याने त्यातील पुष्कळसे पाप धुवून गेले आहे, परंतु त्यापैकी काही अजून उरले आहे. ते माझे मलाच भोगायला लागणार आहे. त्याशिवाय ते संपणार नाही. मी जर तपसामर्थ्याने त्या पापाची उपेक्षा केली तर ते माझ्या मोक्षाच्या आड येते. तेव्हा मी देहाने भोगल्याशिवाय त्याचा निरास होणार नाही. त्या पापाची निष्कृती होण्यासाठी मी वाराणसीला जाणार आहे. तेथे गेल्यास पापाचे शीघ्र क्षालन होईल असे शास्त्रात सांगितले आहे. त्यावेळी माझा सांभाळ करायला व शुश्रूषा करायला तुम्हापैकी कोण तयार आहे त्याने ही जबाबदारी स्वीकारावी. त्या शिष्यातून दीपक लगेच पुढे आला आणि गुरूंना म्हणाला, स्वामी, आपण मला आज्ञा करावी. मी आपली कशी सेवा करावी ते मला निसंकोचपणे सांगावे. काया वाचा मने मी आपुली मनापासून सेवा करून आपल्याला या व्याधीपासून मुक्त होण्यास मदत करू इच्छितो. मी स्वतः आपले भोग स्वीकारायला तयार आहे, तरी कृपया करून आपली सेवा करण्याची संधी मला द्यावी. दीपकाचे वचन ऐकून वेदधर्म दीपकाला म्हणाले, दीपका, माझे भोग मलाच भोगावे लागतील. ते मुलाला किंवा शिष्याला घेता येत नाहीत. मी केलेल्या पापामुळे यापुढे 21 वर्ष मी कुष्ठाने अंग झडलेला आंधळा पांगळा असा होईल. हे सर्व शरीर भोग मी 21 वर्ष भोगल्याशिवाय नष्ट होणार नाहीत. तेव्हा त्या सर्व काळांमध्ये तुला माझी सेवा करायची इच्छा असेल तर तू मला काशीला घेऊन चल. तुझ्यामुळे हे शिष्य उत्तमा, मी शाश्वत पदास पोहोचू शकेल. काशीस मणिकर्णिकेच्या उत्तरेस कमळेश्वर तीर्थाजवळ जे गुरु शिष्य राहिले तेथे वेदधर्मास कुष्ठरोग झाला. गुरुला दिलेल्या वचनाप्रमाणे दीपकाने गुरुची अत्यंत मनोभावे सेवा केली.
गलितमात्र व चिडखोर झालेल्या गुरूच्या सर्व लहरी व केलेला छळ त्या गुरु शिष्योत्तमाने आनंदाने शोषून त्यांची सेवा केली. दीपकाची गुरुसेवा पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले. तुला वरदान देऊन मी तुझ्या गुरूची व्याधी नष्ट करतो, असे भगवान शंकर दीपकाला म्हणाले. परंतु गुरूची आज्ञा नसल्यामुळे दीपकाने वरदान घेण्याचे नाकारले. भगवान शंकरांना त्याची गुरुभक्ती पाहून नवल वाटले. त्यांनी श्री विष्णूंना दीपकाच्या गुरुभक्तीची सर्व हकीकत सांगितली. त्यांची गुरुभक्ती पाहून साक्षात विष्णू समाधान पावले. दीपकासमोर प्रगट होऊन त्यांनी दीपकाला वर मागण्यास सांगितला. दीपकाने अधिक गुरुभक्ती करण्याचे सामर्थ्य व ज्ञान म्हणजे मला गुरूची सेवा अधिक चांगल्या प्रकारे करता येईल असा वर मागितला. श्री विष्णू दीपकाला तसा वर देऊन अंतर्धान पावले. नंतर दीपक गुरुजवळ गेला तेव्हा गुरूंनी त्याला विचारले, भगवान विष्णूंनी तुला काय वरदान दिले ते मला सांगावे. दीपकाने घडलेला सर्व वृत्तांत आणि त्याला मिळालेल्या वरदानाची सर्व हकीकत ही सांगितली. वेदधर्म आपला शिष्य दीपकाची गुरुनिष्ठा पाहून संतुष्ट झाले व त्यांनी दीपकाला तू दीर्घायुषी होऊन तुला वाचासिद्धी प्राप्त होईल व यापुढे तू काशीपूरला निवास करशील असा आशीर्वाद दिला. याप्रमाणे वेदधर्म शिष्याला प्रसन्न झाला व त्या क्षणी त्याचा देह हा व्याधिमुक्त झाला. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.